महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
हिंदू धर्मात तुळशीला पवित्र मानलं जातं आणि ती देवी म्हणून पूजली जाते. तुळशीचं रोप केवळ औषधी गुणधर्मांसाठी नव्हे, तर तिच्या धार्मिक आणि आध्यात्मिक महत्वासाठीही ओळखलं जातं. तुळशीच्या लाकडापासून बनवलेल्या माळांना तुळशी माळा असं म्हणतात आणि त्या वारकरी संप्रदायात अनन्यसाधारण महत्वाच्या आहेत. विष्णू भक्त, हरिभक्त आणि विठ्ठल भक्तांसाठी ही माळ केवळ एक अलंकार नसून ती श्रद्धेचं, भक्तीचं आणि पवित्रतेचं प्रतीक आहे. तुळशी माळेला वारकरी संप्रदायामध्ये अनन्यसाधारण महत्व आहे. वारकऱ्यांच्या गळ्यात सर्रासपणे आपल्याला तुळशी माळा पाहायला मिळतात, परंतु अलीकडच्या काळात बाजारामध्ये चायना माळा विक्रीसाठी आल्यात. त्यामुळे तुळशी माळ व्यावसायिकांवर परिणाम झालाय. या तुळशी माळा नेमक्या कशा बनवल्या जातात, जाणून घेऊया तुळशी माळ उत्पादक आणि व्यावसायिक सागर उपळकर यांच्याकडून. पंढरपूर हे विठ्ठल रुक्मिणीचे पवित्र धाम महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाचे केंद्रबिंदू आहे. पंढरपूरमध्ये फक्त विठ्ठलाचं नामस्मरण नव्हे रिपीट पंढरपूरमध्ये फक्त विठ्ठलाचं नामस्मरणच नव्हे, तर वारकरी संप्रदायाशी अनेक लघु आणि पारंपरिक व्यवसायही भरभराटीला आले आहेत. यातीलच एक महत्त्वाचा व्यवसाय म्हणजे तुळशी माळा बनवण्याचा. पंढरपूरच्या गल्ल्यांमध्ये, विशेषतः मंदिराच्या आसपास अनेक कुटुंब पिढ्यानपिढ्या तुळशी माळा बनवण्याचं काम करतायत. हे केवळ त्यांच्या उपजीविकेचं साधन नाही, तर त्यांची श्रद्धा आणि परंपरांचा एक भाग बनलाय. खरं तर तुळशी माळा हाताने बनवल्या जातात. ही एक कला आहे जी पिढ्यानपिढ्या जतन केली जाते. या माळांसाठी तुळशीचं वाळलेलं लाकूड वापरलं जातं. लाकडाचे छोटे तुकडे करून त्यांना योग्य आकार दिला जातो. त्यानंतर त्यांना छिद्रे पाडून दोऱ्यामध्ये ओवलं जातं. ही प्रक्रिया अत्यंत परिश्रमपूर्वक, कौशल्याने आणि बारकाईने केली जाते. प्रत्येक माळेला एक विशिष्ट आकार आणि फिनिशिंग दिलं जातं, ज्यामुळे तुळशी माळ सुंदर आणि आकर्षक दिसते. वारकरी ही तुळशी माळ गळ्यात धारण करून विठ्ठलाचं नामस्मरण करतात. अशी मान्यता आहे की तुळशी माळ धारण केल्यानं मन शुद्ध होतं, एकाग्रता वाढते आणि आध्यात्मिक प्रगती होते. तसेच ती नकारात्मक शक्तींपासून संरक्षण करते आणि मानसिक शांती प्रदान करते, असंही मानलं जातं. अनेक वारकरी आयुष्यभर तुळशी माळ गळ्यात घालतात, कारण ती त्यांची श्रद्धा आणि भक्तीचं प्रतीक आहे. अलीकडच्या काळात बाजारात चायना माळांचा सुळसुळाट झालाय. या माळा बनावट असल्यामुळे स्वस्त असतात आणि अधिक आकर्षक दिसतात, त्यामुळे त्या ग्राहकांना आकर्षित करतात. परंतु या माळांची गुणवत्ता आणि धार्मिक पवित्रता तुळशीच्या पारंपरिक माळांइतकी नसते. या चायना माळांमुळे पंढरपूरमधील तुळशीमाळ व्यावसायिकांना याचा मोठा फटका बसलाय. त्यांच्या पारंपरिक व्यवसायावर नकारात्मक परिणाम झाल्यानं अनेक कुटुंबांची उपजीविका धोक्यात आली आहे. या संदर्भात तुळशीमाळ व्यावसायिक सागर उपळकर सांगतात की, आम्ही पिढ्यानपिढ्या तुळशीमाळा बनवतो. हे आमचं फक्त काम नाही, तर आमची संस्कृती आहे. पण आता चायना माळांमुळे आमचा व्यवसाय पूर्णपणे थांबला आहे.
लोक स्वस्त वस्तूंकडे जातात, पण त्यांना माहीत नाही की चायना माळांची गुणवत्ता कशी आहे आणि त्या खऱ्या तुळशीच्या आहेत की नाहीत. यावर उपाय म्हणून पारंपरिक तुळशी माळांच्या निर्मितीला प्रोत्साहन देणं, त्यांच्या गुणवत्तेची हमी देणं आणि ग्राहकांना त्यांच्या धार्मिक महत्वाविषयी शिक्षित करणं आवश्यक आहे. त्यामुळेच पंढरपूरमधील तुळशी माळांचा पारंपरिक व्यवसाय टिकून राहील आणि वारकरी संप्रदायाची ही अनमोल परंपरा जिवंत राहील, असं पंढरपूरमधील तुळशीमाळ उत्पादक सागर उपळकर सांगतात.
आमचा पारंपरिक व्यवसाय तुळशी माळा बनवायचा, आमची पिढ्यानपिढ्या चालू आहे. आता वा वारीचे आता जवळजवळ आले तर आमचे कामं चालूच राहते. आमचे पूर्ण आमचा समाज का माळा बनवण्यामध्ये जास्त व्यस्त. आम्हाला वार वारीचं नाही म्हटलं तर एक एक दहा पंधरा हजार माळा तर लागतातच. आणि आम्हाला
सागर, आता जे आपण माळा बनवतो ते कशाच्या असतात?
तुळशीचे असतात, कृष्ण तुळस आपल्या जा शेती असते तुळशीचं इथं, मग पानं मंदिरापाशी दिले जातात आणि आम्हाला फांदे देतात ते लोक, शेतकरी लोक.
मग ही तुळस जी माळ बनवली जाते ती कशी बनवली जाते, काय प्रक्रिया असते त्याची?
ते प्रक्रिया म्हणजे ते तुळशी आणतात शेतकरी लोक, त्याचे फांदे आम्ही छाटून काढतो. म्हणजे कोणाला लागते बारीक, कोणाला जाड लागते, त्या हिशोबाने आम्ही छाटून घेतो ते. मग कोणा असं ऑर्डर जसं येईल ना तसं त्या हिशोबाने आम्ही काम करत जातो.
आता एक माळ बनवायची म्हटलं तर किती दिवस लागतात?
कमीत कमी एक माळ बनवायचे हा एक पंधरा वीस मिनिटं अर्धा तास लागतं. म्हणजे ते तुकडे करायचे, गरम करायचे, साल काढायचं, तुक कामान्या करायचे, वावायचे, कट करायचे, वावायचे, ते चालू असं प्रोसेस म्हणजे अर्धा एक तास जातं त्यामध्ये.
काय वैशिष्ट्य काय वैशिष्ट्य आहे या माळेत?
वारकरी संप्रदायमध्ये माळ घातले तर मग वारकरी संप्रदायमध्ये हे करतात, म्हणजे पांडुरंगाच्या आपण हे होतो. मग ते माळ घातल्यानंतर मग आपण मा मांस मच्छी खायचं नाही, ड्रिंक करायचे नाही.
सगळं आता चायना माळा देखील इथे पाहायला मिळतात, तर त्याचा काय परिणाम झाला आहे?
चायना माळामुळे आमच्या धंद्यावर लय मोठा परिणाम झालेला आहे. आमचे म्हणजे जे हात हात कारागीर आहे ना आम्ही, त्यामुळं आम्हाला ते चायना माळामुळं आमच्या मालाला कमी लेखलं जातं. त्या लोक लोक काय करतात ते स्वस्त मिळते चायना माळ, त्यामुळे चायना माळच खरेदी करतात. आणि हातकातीवा जे आहेत ना आमचे लोक ते कमी कमी व्हायला लागलेत आमच्या समाजातले काम कारागीर.
चायना माळेची किंमत आणि तुळशी माळेची काय किंमत असते?
चायना माळा वीस रुपयापासून चालू होते, तुळशी माळा पन्नास रुपये, कमीत कमी पन्नास रुपयापासून पुढं तुळशी माळ चालू होते.
काय फरक असतो या दोन्ही माळात? कशी ओळखावी वारकऱ्यांनी चायना माळ आणि तुळशी माळ?
चायना माळा तर कसं होल मोठे असतात आणि तुळशी माळाचे होल बारीक असतात. आता ही तुळशी माळ हात हाताने केलेली असते, हे जे होल असतात ना मधले ते बारीक असते ह्याचे. चायना माळाचे मोठे मोठे होल असतात.
तर आषाढी वारीला मोठी गर्दी असते, तर किती आर्थिक उलाढाल होत असेल यात?
आता तसं आम्ही कसं आकडा कधी काढला नाही, एक लाख दीड लाख रुपये असं एका एखादा व्यापारी कमवू शकतो असं नाही.
किती कारागीर काम करतात आपले असे?
आमचे द दोन अडीचशे काम कारागीर आहेत.
किती माळा बनत असतील एकंदरीत आषाढी वारी दरम्यान?
हम्म?
किती माळा बनत असतील या आषाढी वारी दरम्यान? किती विक्रीसाठी?
आषाढी असंख्य होते, म्हणजे अं, त्याचं मोजमापच नाही, म्हणजे असं नाही का, म्हणजे भरपूर म्हणजे ते दोन अडीचशे कामगार आहेत ना आमचे सतत आमचे, म्हणजे ते जसं वारीचे दोन महिने अगोदर काम काम चालूच असतं आमचं, जसं दोन अडीच महिन्यापासून.